Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
त्याच्या लोकांच्या शेतातून रस्ता जाण्याचा प्रकार असेल, तिथल्या काही चुकीच्या पद्धतीनं पंचनामे करून देण्याचे प्रकार असतील, भाळवणीला अवैध वाळूच्या संदर्भामध्ये बऱ्याच घटना काय गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा यांचंच संगीता पाटील यांचं नाव एक हप्तेखोर म्हणून आहे आणि जे लोक त्यांना हप्ते देत नाहीत त्यांच्या गाड्या त्या ताणून धरतायत आणि या सगळ्या गोष्टी एक वादग्रस्त अधिकारी म्हणून त्यांची आतापर्यंतची सगळी कार्यकाल हा त्यांचा वादग्रस्त कार्यकाल म्हणून आहे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून एवढं सांगेन की प्रशासनानं कुणाच्या तरी दबावाखाली काम न करता प्रशासनानं आपण शासकीय अधिकारी आहोत, आपण शासनाचे नोकर आहोत, आपण गोरगरिबांचं या जनतेचं काम करणारे सेवक म्हणून तिथे काम केलं पाहिजे. अशा पद्धतीने ह्याचा सातबारा खोड त्याच्या नावावर कर, त्याचा फेरफार खोड त्याच्या नावावर कर, अशा पद्धतीने जर कोण काय काम करत असेल तर ते बरोबर नाही. या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात गांभीर्यानं दखल घेतलेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये या संदर्भामध्ये कारवाई होईल अशी मला अपेक्षा आणि आशा आहे.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
खानापूर तालुक्यामध्ये महसूल प्रशासनाला हाताशी धरून काही लोकांनी मातंग समाजाची आळसंद येथील जमीन गट नंबर 1460 आणि 1436 या गट नंबरांच्या मध्ये हेराफेरी करून संगणकीय उताराचं जे संगणकीय सातबाऱ्याचं संगणकीय प्रणाली ज्यावेळा करायचं काम चालू झालं, या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन सगळी जमीन ही या समाजाची बळकवण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यामध्ये 5-6 मातंग समाजाच्या लोकांच्या वर खरं तर भूमिहीन येण्याची वेळ आली. ही गोष्ट आमच्या कानावर आल्याच्या नंतर काल आम्ही या संदर्भामध्ये या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून या संदर्भामध्ये जी जमीन बळकवण्याला मदत करणारे जे तिथले तत्कालीन जे तलाठी विनायक पाटील आणि मंडल अधिकारी संगीता पाटील या भाळवणी मंडलमध्ये सर्कलमध्ये काम करणारे या अधिकारी आहेत, यांनी या मातंग समाजाच्या लोकांच्याकडे काही पैशांची मागणी केल्याची गोष्ट आमच्या कानावर आली आणि ती मागणी त्यांनी पूर्ण न केल्यामुळं विरोधी लोकांना बरोबर घेऊन संगनमतानं या मातंग समाजाची 7-8 एकर जमीन ही बळकवलेली आहे. आणि या संदर्भामध्ये काल आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. आत्ताच मी माननीय या विभागाचे तहसीलदार गायकवाड साहेब यांची भेट घेतली आणि आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की मातंग समाजाची जमीन संगनमताने बळकवण्यास मदत करणाऱ्या मंडल अधिकारी संगीता पाटील आणि तत्कालीन तलाठी विनायक पाटील यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हे दाखल करावेत आणि तिथली जी परिस्थिती आहे ती जैसे थे ठेवावी असे आदेश असताना देखील अशा पद्धतीचं हे काम केलेलं आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं ज्या ज्या काही दलित अन्याय अत्याचाराच्या घटना घडतायत या संदर्भामध्ये आम्ही जागरूकपणानं समाजाला न्याय देण्याची भूमिका घेऊन काम करतोय. प्रशासनाला माझी विनंती आहे की येत्या 7-8 दिवसामध्ये असे जे कोण दोषी असतील, त्याच्यामध्ये जे कोण दोषी आहेत त्यांची आपण चौकशी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी आणि त्यांना निलंबित केल्याच्या नंतर त्यांच्यावर दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये अशा पद्धतीनं एखाद्याची दलितांची जमीन बळकावणं हा खरं तर दलित अत्याचाराचा प्रकार आहे आणि म्हणून त्यांच्यावर आणि ज्यांनी जमीन घेतलेली आहे त्यांच्यावर सुद्धा या पद्धतीनं गुन्हे दाखल करावेत अशा पद्धतीच्या मागणी आम्ही केलेली आहे. त्याच पद्धतीनं काल आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा या संदर्भाची स्वतंत्ररित्या चौकशी करण्याची आम्हाला सांगितलेलं आहे. त्यासाठी स्वतंत्र अधिकारी नेमण्यात येईल असं सांगितलेलं आहे. आता तहसीलदार साहेबांनी पण आम्हाला ते सांगितले की मी या संदर्भामध्ये तात्काळ अशा पद्धतीने कारवाई करीन, परंतु जर का या पद्धतीनं जर तात्काळ कारवाई नाही झाली आणि यांच्यावर कारवाई जर नाही केली तर 9 ऑगस्ट क्रांती दिनी आम्ही या ठिकाणचा झेंडा फडकू देणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.